जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण श्री विठ्ठलाई देवीबद्दलची काही रोचक माहिती जाणून घेणार आहोत. याबरोबरच विठ्ठलाई देवीचा मानपान कसा असावा आणि तिचा भक्तांनी तिच्या कुठल्या नावाचा नामजप करावा याबद्दल सुद्धा प्रकाश टाकूया. मुळामध्ये विठ्ठलाई देवीचा व्हिडिओ घेण्याचं कारण असं की आपल्या चॅनलचे एक सबस्क्रायबर आहेत, दर्शक आहेत, त्यांनी मला अनेक वेळेला कमेंट टाकली होती की सर राधानगरी येथील विठ्ठलाई देवीबद्दल माहिती द्या. त्यामुळे आज मी त्यांच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ तयार करत आहे. मुळामध्ये विठ्ठलाई देवीचं प्राबल्य आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतं. त्यातल्या त्यात कोल्हापूर भागामध्ये आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागामध्ये अनेक ठिकाणी श्री विठ्ठलाई देवीची स्थानं आहेत. त्यांची संख्यासुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये आहे. आता ही जी विठ्ठलाई देवी आहे, या विठ्ठलाई देवीबद्दलच्या काही गैरसमजुती अशा आहेत की या देवीबद्दल एक भीतीयुक्त नजरेने बघितलं जातं. विठ्ठलाई देवीला त्या ठिकाणी रागीट देवता, कोपिष्ट देवता किंवा करणी करणारी देवता अशा प्रकारची दूषणं लावणारी काही व्यक्तीसुद्धा मी बघितली आहेत. जसं मध्यंतरी माझ्याकडे कोल्हापूर भागातून एक ताई आल्या होत्या. त्या ताईंना मी सांगितलं तुमचे प्रॉब्लेम सांगा. त्या ताईंनी मला सांगितलं की माझ्या घरावर कोणीतरी विठ्ठलाई देवी सोडलेली आहे. म्हटलं विठ्ठलाई देवी सोडणं म्हणजे काय? त्या म्हटल्या कुठल्या तरी देवऋषाने देवी माझ्यावर सोडली आणि त्या देवीने आमच्या घराचं फार वाटोळं केलं. तर मी त्यांना फार व्यवस्थित समजावून सांगितलं की ताई, विठ्ठलाई देवी असो, काळूबाई असो, अंबाबाई असो, येडाबाई असो, कुठलीही जगदंबेचं स्वरूप असो, अगदी स्मशान कालिकासुद्धा असो, ती माता आहे, ती आई आहे. त्यामुळे कुठलीही देवी कोणाच्या घरामध्ये सोडता येत नसते. हा देवऋषी लोकांनी देवाला बदनाम करण्याचा आणि स्वतःचं पोट भरण्याचा एक व्यवसाय म्हणून देवी देवतांची नावं बदनाम केलेली आहेत. नंतर त्या ताईंना ते पटलंसुद्धा. आता ही विठ्ठलाई देवी एवढी बदनाम का झाली याबद्दल सुद्धा बोलूया. परंतु ही खरंच विठ्ठलाई एवढी वाईट आहे का? ती भक्ताच्या घरामध्ये जाऊन त्यांचा वाईट करते का? देवऋषी लोक विठ्ठलाई देवीला एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये सोडू शकतात का? याबद्दल सुद्धा बोलतो. सर्वात प्रथम आपण विठ्ठलाई देवीच्या नावाबद्दल खुलासा करूया. आता विठ्ठलाई या नावावरून अनेक दर्शकांना असं वाटलं असेल की पंढरपूरचा पांडुरंग विठ्ठल ही याची रुक्मिणी म्हणजे विठ्ठलाई मातेचा अवतार असेल किंवा विठ्ठलाची बहीण म्हणजे विठ्ठलाई माता असेल, तर असं नाहीये. विठ्ठलाई माता ही मुळामध्ये दैत्यमर्दिनी आहे. या देवीच्या नावाबद्दलचा अपभ्रंश असा की या देवीचं खरं वास्तविक नाव म्हणजे वत्सलाई किंवा वत्सला माता, जी भक्तांना वात्सल्य देते, भक्तांना प्रेम देते, वात्सल्य भावनेने भक्तांचा सांभाळ करते, अशी देवता म्हणजे वत्सला माता. मराठीमध्ये तिला म्हटलं गेलं वत्सलाई.
परंतु आपल्याला कल्पना आहे की आज जरी आपण सुशिक्षित असलो तरी आजपासून 50 वर्षापूर्वीचे जर आपल्याला काही जुने गृहस्थ मिळाले, वयस्कर व्यक्ती मिळाल्या, तर त्यांना बरेचसे शब्द हे आपल्यासारखे शुद्ध भाषेमध्ये बोलता येत नाही. जसं तुम्हाला सांगतो, येरमाळ्याच्या येडेश्वरीचं नाव त्या ठिकाणी येडामाय किंवा येडाबाई असं घेण्यात येतं. तुळजापूरच्या श्री भवानी मातेचं जे नाव आहे ते तुळजा नसून त्वरिता होतं, परंतु त्वरिता माता या शब्दाचा अपभ्रंश होता होता तो तुळजा आणि सध्याच्या आजच्या काळामध्ये तुळजा असा झालेला आहे. अशाच पद्धतीनुसार श्री कालिका मातेला अनेक खेड्यांमध्ये काळुंखा माता असं म्हटलं जातं. अगदी आमच्या देऊळगाव राजामध्ये सुद्धा काळुंखा माता म्हणून दोन मंदिरं आहे आणि दोनही मंदिरांवरती पूर्वी काळुंखा असा शब्द होता. मी एका मंदिरावरचा शब्द त्या ठिकाणी सुधारित करायला लावला आणि श्री कालिका माता मंदिर असा शब्द त्या ठिकाणी आम्ही लिहायला लावला. सांगायचा उद्देश काय की जुन्या काळामध्ये संस्कृत भाषेतील शब्दांचे किंवा शुद्ध शब्दांचे उच्चार व्यवस्थित येत नसल्यामुळे सर्वसामान्य ग्रामीणजन ग्रामीण बोलीभाषेमध्ये आपल्या मुखामध्ये येईल त्या पद्धतीनुसार त्या देवीचं किंवा देवतेचं नाव ठेवायचे. तसंच वत्सलाई शब्दाचा अपभ्रंश होता होता तो विठलाई इथपर्यंत येऊन पोहोचला. आता ही जी वत्सलाई आहे किंवा विठलाई आहे ही देवी नेमकी कोण, तर नवदुर्गांचं एक स्वरूप मानण्यात आलेली ही वत्सला माता आहे. या देवीने त्या ठिकाणी असणाऱ्या वाघ्यासूर नावाच्या दैत्याचा वध केला असं आपल्याला वर्णन ऐकायला मिळतं. आता वाघ्यासूर याचं शास्त्रशुद्ध नाव म्हणजे व्याघ्रासूर. व्याघ्रासूर म्हणजे वाघाचं स्वरूप असलेला असुर म्हणजेच दैत्य. जो दैत्य वेळप्रसंगी वाघाचं रूप घेऊन मनुष्यांना त्रास द्यायचा, त्यांची शिकार करायचा, अशा व्याघ्रासुराचा म्हणजेच वाघ्यासुराचा वध या विठलाई मातेने केला. काही ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतं की तारकासूर नावाचा दैत्याचा वध सुद्धा ह्या विठलाईने केलेला आहे. मग तारकासूर मर्दिनी असो की वाघासूर मर्दिनी असो, व्याघ्रासूर मर्दिनी असो, ही विठलाई माता एक शस्त्रधारी युद्ध देवता आहे, भक्तांची रक्षण करणारी देवता आहे, एवढं मात्र आपल्याला खरं पटतं. आता ही जी काही विठलाई माता आहे ही त्या ठिकाणी विजया या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे. म्हणजे बघा, दुर्गा मातेचे अनेक अवतार आहेत बरं का. क्रोध दुर्गा, शांता दुर्गा, त्याच पद्धतीनुसार या ठिकाणी असणारी विजया दुर्गा. आता दुर्गा मातेचे अनेक नावं आहे आणि अनेक अवतार आहे. त्यामध्ये दुर्गा मा पहा, दुर्गमासुर, दुर्गासुर संहंत्री, दुर्गम ज्ञानपदा, दुर्गमा, दुर्गविज्ञायनी, दुर्गनाशिनी इत्यादी नावं आपल्याला तिची ऐकायला मिळतात. एकूण 32 नावांचा उल्लेख आहे दुर्गेच्या. आता मला जेवढी आठवली तेवढी मी या ठिकाणी सांगितली. त्यापैकीच विजया दुर्गा हे विठलाई देवीचं खरं त्या ठिकाणी असणारं शास्त्रीय नाव किंवा शास्त्रीय अवतार म्हणजेच विठलाई माता, वत्सलाई माता ही दुर्गा देवीचंच एक स्वरूप आहे.
मग आता दुर्गेचं स्वरूप असणारी ही भक्तवत्सल देवता, भक्तांचं रक्षण करणारी देवता, त्यांना आईप्रमाणे सांभाळून नेणारी देवता ही बदनाम का झाली? तर हिच्या दिल्या जाणाऱ्या अघोरी पूजेमुळे. बघा, अनेक देवींना देवतांना मांसाहारी बळी दिला जातो, तसाच तो बळी आपल्या विठलाई देवीच्या नावाने सुद्धा दिला जातो, परंतु त्याचा अर्थ देवी मांसाहारी आहे असा अजिबातच होत नाही. हा बळी तिच्या कनिष्ठ दैवतांना, भैरवांना आणि तिच्या सेवेकऱ्यांना म्हणजेच गणांना असतो. जसं बघा, ज्या वेळेला विठलाई देवीला बोकड कापण्यात येतो तर तो भैरी देवीच्या नावाने कापण्यात येतो, विठलाईच्या नावाने कापल्या जात नाही. जसं मी तुम्हाला सांगतो, बिरोबा नावाचा देव आहे, ज्या बिरोबा देवाला वीरभद्र सुद्धा म्हटलं जातं. हा वीरभद्र मुळामध्ये शाकाहारीच देव आहे, परंतु वीरभद्राच्या नावाने हजारो बकरी मारली जातात. ही जी बकरी मारली जातात हिचा नैवेद्य बिरोबाला नसून बिरोबाच्या सेवकांना, सेनापतींना असतो. त्याच पद्धतीनुसार आपली विठलाई माता सुद्धा शाकाहारीच आहे. तिच्या दैत्यांना तिने जो व्याघ्रासूर म्हणा किंवा तारकासूर म्हणा यांचा वध केला, त्या दैत्यांच्या नावाने, तिच्या गणांच्या नावाने हा मांसाहारी नैवेद्य असतो. आता विठलाई देवीची करणी केल्या जाते यामध्ये कितपत खरं आहे कितपत खोटं आहे हा विषय मी थोडासा बाजूला ठेवतो. परंतु विठलाईची एवढी भीती निर्माण होण्याचं कारण काय? कारण विठलाई देवता ही न्यायप्रिय देवता आहे, न्यायदेवता आहे. तिला न्यायदेवता म्हणून संबोधल्या जातं आणि तिची वृत्ती ही शनिदेवासारखी आहे. बघा, शनिदेव हा मुळामध्ये वाईट नाही, शनिदेव हा न्यायाचा कारक आहे. त्याला असत्य भाषण, असत्य वर्तन, असभ्य वर्तन चालत नाही. जो असत्य वर्तन करतो, असभ्य वागणूक ठेवतो, असत्य भाषण करतो, अशा व्यक्तीवर शनीचा कोप अधिकाधिक होतो. आणि जे सत्यवचनी असतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या उक्तीनुसार जो चालतो त्यावर शनिदेवाची कृपादृष्टी कायम राहते आणि साडेसातीचा त्राससुद्धा अशा त्या ठिकाणच्या असणाऱ्या जाचकांना जाणवत नाही. त्याच पद्धतीनुसार विठलाई मातेच्या खऱ्या भक्तांना, मनातून निर्मळ असणाऱ्या भक्तांना, सत्य मार्गावर चालणाऱ्या भक्तांना विठलाईची भीती बाळगण्याचं कारण नाही. जे दांभिक असतील, असुरी प्रवृत्तीचे असतील, सर्वसामान्यांना छळणारे असतील, अशांना मात्र ही देवी दंड देते. या कारणामुळे तिची समाज माणसामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे. आणि आणखीन महत्त्वाचं कारण म्हणजे लेखीबाळी आणि सासूरवासनींचा लळा हा विठलाई देवीला प्रचंड आहे. म्हणजे असं म्हणतात, एखादी लेकबाळ किंवा सासूरवाशीन स्त्री जर विठलाई देवीच्या मंदिरामध्ये तिच्यासमोर रडली आणि खरोखर त्या महिलेला जर पतीचा, नवऱ्याचा, सासरवाडीच्या लोकांचा त्रास असेल, सासूरवास असेल, जाच असेल, तर मग समोरच्या लोकांवरती विठलाई देवी कोपते आणि त्यांची नानादीन होते, त्यांना दाही दिशा त्रस्त होतात.
पण हे कशामुळं? कारण ती सत्याच्या बाजूने लढणारी देवता आहे. त्यामुळे विठलाई देवीचे जे भक्त असतील ते नेहमी सत्यवचनी सत्यमार्गी आढळतात. असभ्य वर्तन करणारा व्यक्ती सहसा विठलाईच्या भक्तीमध्ये टिकत नाही किंवा त्याला जगदंबा टिकू देत नाही. तर आजचा हा व्हिडिओ सर्वांना आवडला असेल अशी आशा व्यक्त करतो. वत्सलाई देवी हिच्या नावामध्येच वात्सल्य आहे, प्रेम आहे, करुणा आहे. ती विजया दुर्गा देवीचा अवतार आहे. व्याघ्रासूर आणि तारकासूर मर्दिनी आहे. भक्तांना प्रेमदायिनी, अभरदायिनी, अमरवरदायिनी आहे. अशा विठलाई देवीबद्दलची सर्व धास्ती मनातून सोडून द्या. अनन्य भावाने तिला शरण जा. 100% विठलाई तुम्हाला पावेल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करेल, ही माझी खात्री आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच निरनिराळ्या रोचक आणि गुप्त माहितींसाठी. आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेससुद्धा करा, जेणेकरून आम्ही कुठलाही टाकलेला पहिला व्हिडिओ हा तुम्हाला सर्वात आधी कळेल. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.